Hello guys, welcome back to my new vlog. आज दिवाळी आहे, सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा, हॅपी दिवाळी. आणि आपण आज आवरून बसलोय मी तर सगळे आंघोळ ते करून सकाळचे आता सहा वाजले असतेल्या. मी तसं उठलेलो चार साडेचारला आणि बसलेलो. मग फटाके आपले जे आहेत ना मागच्या वर्षीच्या, ती फटाके आता मी शोधतोय, कारण ह्या वर्षी तर मी आणल्या नाहीत. या वर्षी आणल्या नाहीत कारण की मला वाटलं की आहेत मागच्या वर्षीच्या, कारण मागच्या वर्षीच्या राहिलेल्या आहे. मग आता ह्या ह्याच्यात असू शकते, त्या बाहेरच्या बाहेरच नाही. <laughs> मागच्या वेळेस मग मी साफसफाई करत होते ना दसऱ्याच्या वेळेस, त्यावेळेस दिसलेल्या फटाक्या की बाबा हाय त्या हाय त्या, तर म्हणलं नवीन कशाला आणायला. आणि बघू मग आता काय काय आहे ह्या फटाक्याच्या बॉक्समध्ये. वा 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 वा, त्याच्यात तसलं काय दिसत नाही मला. झाड एक दिसतंय, भुईचक्र एक दिसतंय, अजून काय बाकी दिसत नाही. पण हे असलं तोट, ॲटम बॉम्ब, हे असलं सगळं लय आहे. मग असलंच फोडायचं आपण, लय बारक्या पोरांसारखं खेळत बसायचं नाही.
मग चालला काय फटाकडे उडवायला?
येस, काय उडवा विचार करतोय. ही उडवाय मला जरा भीती वाटते, ह्याची वात जरा वेगळ्या प्रकारची आहे, त्याच्यामुळे आता दुसरं काय सापडतं बघ. नवीन कपडे ती कशी दिसते ती सांगा.
चल फिट चेक दे तिथे जा.
ही आपण दिवाळीला नवीन कपडे घेतलेली, त्याचा पण व्लॉग बनवला नाही, पूर्ण नाही बनवला, सुरुवात केली ती व्लॉग. जाऊ दे आता, मग डायरेक्ट लायटर ना ॲटम बॉम्ब उडवू. हे असलं छोटे बच्चे वाला खेळ नाही करेंगे हम. तर आपल्याकडे आता लायटर आणि तिथं ठेवलंय मी ॲटम बॉम्ब. त्या लायटरने डायरेक्ट ॲटम बॉम्ब उडवू. मौत का खेल तसं रे की का तुला उडायचं ॲटम बॉम्ब सर.
नाही, असू दे, बघू दे, पळणार जोरात.
मलाच भीती वाटते, पहिल्यांदा उडवतोय फटाके ह्या दिवाळी. तरी
किती घाबरायला लागला माझ्यामुळे.
तुझ्यामुळे व्हायला लागले सगळं. मला अरे का उडन.
फेल. उयू.
चलो गाईस, ते ॲटम बॉम्ब उडवण्यात काय मजा आली नाही. तिथं लायटर आहे माझ्याकडे आणि त्यात असलं जरा चिमणी तोट. मागच्या वर्षी काय केलं मी, असं घ्यायचो हातात, तिथं पंतीला लावायचं, डायरेक्ट फेकायचं हे असलं, आणि त्याच्यात माझ्या हातात एक फुटला, रक्तच यायला लागलं सगळ्या हातात. मग आता तसली मस्ती करत नाही, म्हणून तर आता भीती वाटते.
नॉर्मल नॉर्मल आपलं फटाकड्या उडव, नॉर्मल उडव आपल्या अगरबत्तीने.
हा तसंच करावं लागतं
लायटर अगरबत्ती एवढी ही करून आणली का आणि लायटर न कशाला चालवायला?
पण काय हा अगरबत्ती होय, त्याला पण उडवू.
आता निघत नाही त्यात. वरच जातो वर.
किधर गया? अरे वर जाऊन पडलं, वर आवाज आला.
किती मग वर इकडं.
मग वर का आवाज आला?
वर काय गे वर गेलं गेला ते.
मग काय वर गेलं की काय तर.
हा ते आता एक एक लावल्यावर लागेल आहे ना सगळीकडे.
हा बोल.
एकालाच लावायचं किती लावा.
तर आता आपण माळ लावूया. इकडे माळ आहे आपल्याकडे.
रोडवर लावतोयस काय?
नाही नाही इथेच लावतो इथे. अरे ठीक आहे जरा. चला फायनली उडलं सगळं धुरा धुरा. आहे का नाही? उडवतोय बाबा, ते चालत नाही.
हे बंद नाही.
हा काय सगळं.
पुस्तकच
ते फुसकच.
बघ बर.
आता ही लावूया. ती आता आकाशात जाऊन उडणार थोडसच.
ए आपण एक लावतो राजे.
फायनली उडलं
आयला मी एक
अरे खाली पडलं तसलं.
बाप्पा उडव.
एक बाजूला ठेवायला पाहिजे.
धरा बाप्पा तुमची
हा.
चप्पल नाही घातली. आता पप्पा एक उडवायला लागलेले आहेत ॲटम बॉम्ब.
नाही लागत आहे लगेच लगेच नाही लागत त्याची वाट वेगळं.
<laughs>
हा उडलं उडलं.
मग काय करताय साहेब तुम्ही? दुकानात जायचं नाही?
जायचं आता बसलोय आपण.
होय.
जायचं.
हम्म. आज काय ह्यांनी लय सकाळ सकाळ पुरीन भाजीन काय न काय न खाल्ले. आयुष्य आहे आयुष. लाडू चिवडा खायला सोडून पुरी भाजी खाल्ली आहे. आणि हा काय खाऊन आलाय बघूया. हा तर सणा दिवशी बाहेर जाऊन खाऊन आलाय, बघू. मग प्रज्वल भाई, क्या कर रहे हो आप? ही पांघरून कोण काढायचं? हे बघा कसा झोपलाय. बेडशीट टाक म्हणलं, गादीवर तर टाकलं नाही. उठ, बाहेर गेलताय.
जाऊन आलो बाहेर जरा देवघरात.
होय, काय काय करून आला?
हम्म. काय नाही, देवाच्या पाया पडून आलो.
पांडुरंगाला गेलता?
येस.
मग टिक्का पांडुरंगाचा बुक्का का लावला नाही?
एवढं मोठं नाव काय
हम्म, काय खाऊन आला? इडली डोसा?
त्याच्यामुळं. हम्म.
मी कसं ओळखलं?
त्यातलं काहीच खाल्लं नाही.
मग काय खाल्लं? काय खाल्लंस?
मेदू वडा खाऊन आलो.
अरे मग ती त्याचाच प्रकार, मेदूवडा, इडली, डोसा, अप्पम फप्पम, काय काय केरळी प्रकार.
अच्छा.
चालतंय, चला दिदा काय करते त्या बघूया.
Good night.
तू कपडे का बदलली? गुड नाईट काय सकाळची गुड नाईट असते.
झोपू दे की जरा. ऐक.
झोपाय काय झालं या? आज जरा लवकर उठवलं होतं म्हणून लागलाय झोपायला. साक्षून तर आंघोळ करून जुनी कपडे घालून बसले, ह्या बदलून बसलाय नवीन कपडे घातलेली. ह्या बघा रांगोळी काढण्यात मग नाही ते, इतक्या मग नाही ते की काय विचारायला नको. बघा मग काय करते दिदे?
रांगोळी काढते रांगोळी. तुला काढ म्हणलं तर तुला काही टिपकं पण सुटेना, आता काय बोल.
होय, <laughs> मला असल्या रांगोळी येत नाही ते मी तुला कालच सांगितलं होतं की टिपकं मला ती पाच सगळी सावली पडते, तुझी पडते, माझी पडते, पण लय छान रांगोळी आली अगदी ते.
अगं फक्त खरं.
होय, लय मस्त दिसते.
हम्म. अजून तुला नीट नीट.
अजून राहिलंय ना आत वगैरे
अरे हे राहिले आणि फक्त ह्याला बाकी काय नाही.
ते गोल गोल.
मग ह्यात पंत्या ठेवायच्या आणि ह्यात अशी एक रेष काढायची आणि मोरपीस एवढंच.
होय का? हा, मस्त वाटते. कलर किती येतं आपल्याकडं?
आपल्याकडे आता हे जेवढं आहे तेवढं ह्यात यूज केलं.
हम्म. हो, कसलं कलर आहे तो खतरनाक सगळं.
तरी अजून एक दोन असते तरी वेगळे चालले.
होय अगं. हम्म. आमच्यात एक वे वेगळंच का नाही गोकर्णीचं रोप आलं होतं उगून, म्हणजे बिया टाकलं होतं बघा किती छान फुलं आहे त्याचं, इतकं आवडलंय ना मला, लय भारी वाटतंय. आणि ह्याचं बघा हे कसं आहे, ही एक फांदी ही झाली की त्या फांदीला असं फुल येतंय. आतापर्यंत किती फुलं आली ते, एक दोन तीन चार, चार तर फुलं येऊन गेली, पण एवढं फुल भारी वाटतंय ना. किती पाकळे ते, एक दोन तीन चार पाच, पाच पाकळ्याचं फुलं आहे ही, खूपच भारी वाटतंय. आणि बघा आमच्या ऑफिस टाइमची फुलं किती मस्त आली ती, इतकी लागली ती ह्याला तर फुलं ना ऑफिस टाइमला काय बघायला नको. आमचं वांग बघा, वांग वांग्याला बघा कसलं भारी आलंय फुल, फुल आहे वांग्याला. आणि अजून एक मी ही कशाच आहे कोणास ठाऊक, तुम्हीच मला सांगा हे झाड कशाचं आहे, खूप मस्त आहे. मला एके ठिकाणी आमच्या पाहुण्यांच्या तिथे गेली होती ना त्यावेळेस त्यांच्यात दिसली होती, भरपूर झाडं होती असली, मग मी त्यातलं आणलं होतं.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.